थोडी लोकांच्या वर मका बिकला जाते नाही त्या दिवशी आपण रासारखा आलो घेऊन आलाय मका.
अयो.
सोड.
पळ, पळ. पळ तिथं जा, पळ. पळ जाऊन टाकला तिथं जा, पळ.
हे घे आणि सांग, चल चल ना, ते हुडकू दे काय ते एक जाऊन.
ते दुधात असेल ना आता तर. रडाय कसलं आलं ना. व्या करून आपण. दे तिकडं व्या करून. जाई मोकळी आहे का?
तर नमस्कार मित्रांनो, आता आमची बाजरी काढायला सुरुवात करायची आणि बाजरी आता तर वाड आमच्या रानात आलाय आता मस्त पैकी असं सकाळ सकाळी आता जेवण खावण उरकून जायचंय बाजरी काढायला. तर आता सकाळच्या पारी म्हणलं एक मेंढरू हुडकून घ्यावं थोडस. धर.
टोमॅटो गरगरी व्हायला लागली बरं का.
धर. का
त्याला जार गावलाय.
जाराने जाराने गर्दी बा. मसाला संपला का हाय?
तेवढाच आहे.
अगं हिने खूप
धरा फेक दे.
साबरी होय.
नाही चालू. तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत मित्रांनो. तर आता आपण बाजरी काढायला जाणार आहे मित्रांनो. थांबा, एक धर की आणि
धरले होते.
हे काल मेंढरू गाबडल्यामुळं त्याचं सड पिळायचं आहे. कवळं दूध कशाला पाजून बी जमत नाही.
आकू, आय आकू बाय, तू तो सांडू नको आपलं. आता त्या डबी घ्यावं तिच्या हातातली अख्खी पालती करणारी. त्या दिवशी बी दोन डबे तिने तशाच पालते केले ते भरलेले.
2 दिवसांनी दुसऱ्या कोकरीला पाजायचं.
हाय कोकणी.
बाया हा किती लावा ती वय आव वट नाही काय काढाय.
कवळ्याचं कसं वट काढायचं रे?
मग काय येतं
कवळ्याचं नाही वट निघत आम्ही
निघता हो.
निघतोय कवळ्याचं. ओ बर बर सांगतो.
त्याला
नाही त्याला नाही सोड बघ बरं.
काळेला गेलं कुठे गेलं?
आजचा पाऊस कुठं तरी.
काय बनवते काय?
कोबू कांदा.
कोबू कांदा. जाऊ का मी मोरतावर?
तिला असल्या वर दिसत नाही, तीच काढा काढा आणि कसं येईल गं?
केलं. तर मित्रांनो, मस्तपैकी बाजरी काढून आता आपण आलोय पवायला. तर मस्तपैकी असं रोमॅन्टिक पवायचं थोडस आणि पाहून झालं की जेवाय जायचं.
बल्ली कित्थे है?
अबे, मी खाली पडून नाही राहिलो बे.
ठीक आहे, माझ्या पायाचं दर्शन.
थांब, मी विचारतो नाही. बादी गेलो.
ठे चल राहुल, बाद झाला का? बाजरी लय राहिली अजून.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमचा युट्यूब चॅनल. काय नाव आहे?
धनगरी कला जीवन.
धनगरी कला जीवन हा युट्यूब चॅनल कायम यूज करत राहा. पोहतोय जरा मी. मित्रांनो, मला एक प्रश्न पडलाय. ही बादली भरलेली मी एका बोटात पाण्यात धरली हा, आणि वर उचलल्यावर दोन्ही हाताने सुद्धा वर निघत नाही. म्हणजे बघा, हे कसलं गुरुत्वाकर्षण ह्याला म्हणतात, गुरुत्वाकर्षण.
<laughs> काय म्हणते तर?
गुरुत्वाकर्षण.
असं आहे का?
हा.
बर चालेल, ठीक आहे. काहीतरी नवीन तुझ्याकडून भेटलं. हा, उचल बर बादली एका हातात. उचल की पाण्यात वर काढ की.
नाही.
तर मित्रांनो, बाजरी काढायला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या बांधावचे देव असेल त्या देवाला 5 चपडा ठेवायचं असं नियम असतो, पहिल्यापासूनच आहे ती बी परंपरा आम्ही एक करतो. आता हे 5 चपड देवाला ठेवायची.
बघा हा आमचा देव आहे बांधावर रामोशी बाबा म्हणून. तर त्या ह्या रामोशी बाबाला मस्तपैकी असे 500 पड ठेवतो आणि बाजरीला सुरुवात करतो. तर चला मग. <laughs> काय राणे
हा कुचू टकुचू
खुशाल बांधाव बसला तुम्ही. हा
गालाचा हात काढा एखादं नाव ठेवीत.
बाय बाय कर पप्पा.
हे चला उरका बाजरी काढायची, चला उठा की. हा म्हण का लाईक करा, शेअर करा, लाईक शेअर
Like like
subscriber करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
नाही.
होईल का हो मग आम्ही संध्याकाळपर्यंत काटायचं होईल का?
होतय होते.
ये जेवायला.
जेवायला येलं म्हणजे जेवणारच आहे. हाकूबाई उठली काय रे बाबा?
हा पाऊटली.
नाही कालवा करू नका रे, गप जेवा. माझं पोर बसलं होतं एवढं दोन पाथर गेले असते म्हणजे माझं झालं असतं एक जेवण मा खायला.
हे वाडे काकू भूक लागली बाबू.
बरी तुला लगेच भूक लागली. बाजऱ्या पदल्या घ्यायच्या पावसा पाण्याच्या काढून.
नाही पाऊस येत, पाऊस घे.
मग काय सकाळ धरणं ते आळाशाव कंस टाकायची तर ह्यो काय म्हणला ट्रॅक्टरन मॅक्टरन कुन्नून बुन्नून बसला बघ कसं भाज्या घाली.
आता ते कडू येतो म्हणला ना.
ए झोप झाली का?
अरे तो बोग जर उठला तर मग झोपच होईल.
खरं
हे नको रे, नको उठू. त्याला रे गरीबाला ऊन लागलेले पोरांना.
जगा आणि कालवणाचा डबा.
अरे
असं खातोय तसं खातोय असं ना
तसंच.
का म्हणायचं. हं? आहे त्याला जेव्हा वाढून त्याला काय धरायला.
तर मित्रांनो सकाळ धरणं बाजरी काढून आता दुपारची भूक लागली या. हाकूबाई झोपत ना आताच उठली
तू इथनं जरा इकडे बस नाही.
आणि मिरचीचा ठेचा ना मस्तपैकी बाजरीची भाकर. आता पोटभर खायचं
जा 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 तुला वाय.
आणि परत दुटीला लागायचं आता.
हा.
होय आकू
उडीची किडी होती तर.
मी म्हणलं दे म्हणा व्हायचं दुपारच्या भाकरीला.
ना सुकतीची बी चटणी आणली वाटतं.
हो, सकाळी केली होती.
काय रे?
अरे खावा ना खावा ना, नुसती आमटी खावा ना. काय पोरं उठून घेतली यांच्या कालव्याने.
ये जेवायला.
सुकटीचा ठसा केला या आणि पुन्हा
मामी, तुमचं काय कालवलं हो?
ते आमटी खायची का?
नको, आमटी नको. हा.
मग सुकटीचा वाईट ठसा होता ते दिला याला.
करा बंद आता, बंद
ह्याला बी घेते.
हे आमचं बाळ.
आमचं बाळ आले वाड्यावर ना.
जरे.
नागते तो काय आली मुकावटा आयचा जा.
असं बोलते वय पुरीला.
अरे नाही नाही, जरा गेला.
तू इथनं गेली आणि ती उठली इथं.
हा.
तेव्हापासून आय आय.
आता पोरगीच उठले कुठले ग, झोपत ना उठाव.
माझी बाय कुठं बाया.
त्या त्या रुद्रापाशी बस. हा म्हण.
माझ्या खायचं
का गो, ह्याला का आणलाय वाड्यावनं?
त्याला आणलाय बाबा.
असं मजेने आणला.
का?
कुणी घ्यायला नाही म्हणून रडाव.
आणला.
त्याला घ्यायला नाही कुणी, त्याचा हलवा त्यात म्हणून आणलाय त्याला.
म्हणजे
पाऊस पाणी येतोय, पावसा पाण्याचा हलवा तिथे फिरायला लागतंय.
लय रडतोय.
रडतय लय.
एक एक जण चालायचं सगळं
पडतोय उठतोय चिखलात. हा का?
बरं, आता पाऊस तरी आहे.
पाऊस लागलाय की.
ते आता उघडतंय की एखाद्या पुन्हा आलाच
ए, जेव की राहुल.
नको मग
पाऊस गप्प्यात.
हा बाळ कसलं आलंय ते?
जेवायला, भूक नाही मला.
हा.
हो, कर बाळा तुला अरे वाढ अरे कर तसं धर.
अरे नाही जेवायला, घरी जेवण आणतो.
सर्दी आली वाटत. सर्दी आली.
बरं झालं.
हवलीच चटणी भाकर.
ठीक आहे, तर ताटले आणले की त्याला डब्यात दिसत.
अयो. हा पण त्याला भाऊला बी मारणार बाया.
जर घे.
चटणी. ऐक बघ, ऐका बघ.
घेते नाही पहिलं.
ए, चला. माझा इळा कुठे? किती इकडे माझ्या?
नाही, माझा आहे कोयता.
कोयता कुठे तुझा?
जा बाबा जा जा, चटक्याने घे उरका.
अरे माझा कोयता कुठे आहे? हिरीला आणला का?
माझा येईल होता.
आणलाय ना मी विरून येऊ.
मग कुठे ठेवला?
अरे मग कुठे आहे?
हे काय आणलं होता मी?
ह्यो माझा आहे.
अरे ह्यो मी आणलेला होता वाटतं.
अरे गप, ह्याच्या नाव बघ काय आहे, राजा गुरु माझा आहे.
माझा कोयता कुठे आहे?
तिथे टाकलाय कोयता.
आकू बाय, आकू बाय, जा
वाप्यात असेल बघ तुझ्या.
इळा आहे का मामी तिथं?
पप्पाला काटू लागाय, खुडू लागाय,
नाही बुवा, माझा नाही इथं नाहीच.
ए, बरं चला तिथं राहुल,
जा की पप्पाच्या माग.
पाडा तिकडं.
चला.
घ्या घ्या, पटा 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 पाडून घ्या तेवढं तुकडं.
ए, चल राहुल.
पाडा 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 पाडा.
पडायचं झालंय आता, हे झालं की तिकडे यावं लागल.
पट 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 पट.
बोला की का नका.
आठ दिवस पाडले
उरका.
जा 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 जा.
उरका उदरा
तायडी आली की काय
लवकर
रडतोय आमचा.
भरायला तिला घ्या बरा बरा काढून.
लवकर लवकर. आ क्या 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 या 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 या.
बोला ना तेवढं.
अगं बाया शेरडे का पळती ताई आमच्या.
बघा काय आलं का.
नांडका बिंडका नाही बाया.
हो मग.
दमगा पण बदल. हा तुझ्या कुणाला गेला बघ.
मामा.
कवर व्हायची बाजरी ही हे
अरे तेच मला बी लय कटळा आला रे.
थोडी राहिली आहे आली, पण काय माझ्या टेन्शन झाले मला आता लय कटळा आलाय. मगाशी पोहलो आणि आता बी पोहूशी वाटते.
मला बी तसंच वाटतंय रे. मग आता एवढी थोडीच राहिली आहे. कधी काढायची उरा जीवा आलेला. बाया घ्यायच्या घर काढायला.
बाया काय म्हणतील आपल्याला काढाय घेत तेव्हा.
बाया खावायला दिला का?
झालं हे बड एवढं बायांना काटूस तर आपण काढू. किती आता किती वापरायला असतील पडे?
7-8 वापर राहिले असतील.
8 होय.
8 नाही 6 7.
झाली मग बाजरी.
राहुल्या नसतं गेला तर लय भारी झालं असतं रे.
हो ना, बरं होतं राहू फोन करून.
आता नाही ना येणार तो.
चालतंय दादा, काढा तर काय मग फक्त येळा इथं ठेवणार हो.
चल. हा चालतंय.
बाजरी त्यात मजा आहे गाडी. काय झालंय पाणी नाही कचमाटली पाण्याला.
दाट बी लय आहे ना.
हा
दाट बी आहे लय त्यामुळं उरकाना.
ताटच झाली.
दोन वापर धरलं का एकच?
दोन धरतो तू, दोन धर, मी दोन धर.
बरं चालतंय. क्रिकेट.
आता दिवस गेलाय मावळायला ना आमचा बाबा. मेंढरा आली तर जवळ ती थोडी राहिलीच बाजरी, सगळी झाली. अगं आमचा बाबा आता बाजरी काढतोय.
हा ते काय झालं, दिवसाच्या दान काय नव्हतं, तेव्हा ते बाजरी काढायला सुरुवात केली.
आता बाजरी काढायला, बाजरी झाली आता काढायची, थोडी राहिली अजून एक दीड एकर अजून आहे अजून. गेल्या सालच्या दरनं दाणं नव्हतं खायला. बाजरी नव्हती. 40 रुपये किलोनी बाजरी घेऊन खाल्ली आमदा. जवळजवळ 7-8 बाऱ्या बाजरी खाल्ली.
दिसतंय.
पोरं बाळ येतं, पाहुणे रावळे येणं जाणं खर्च अर्थ होतो. दाणच नव्हतं, लय अवघड परिस्थिती. दादा,
हा, बोल की.
अरे चिकन 1 किलो भर घेऊन ये.
बर.
पण एखादी कोटर घेऊन ये.
चालेल की.
बाजरी काढली पाहिजे ना. मी आता गोळा करून अशा वाडीत हात वाघर देतो. आणि एक कोखर मरलं एका मेरा जायला, मग तुझ्या पोरला दूध काढलं पाहिजे खायला.
बर.
पोर चालले बघा इथं बाजरीचं काम काढायचं. जरा म्हातारीला सर्दी आलती काल आमच्या. आता पोराला सांगितलं 1 किलो चिकन आणा तुम्ही खा, पोरं बाळ खाते सगळी. आणि घ्या होतात बाजरीच्या ह्या रानांच्या चारल्या चांगल्या मस्त फुगून आणल्या. मग.
तर मित्रांनो, आता झाली सुट्टी, झाली बाजरी काढून. थोडंसं राहिलं एक अर्धा दोन तीन वाप अर्धा अर्धा राहिली. ते ही लाईटीची मस्तपैकी सुविधा केली आम्ही, मोटरवरून लाईट आणली. मेंढरं आली तर आता मेंढरं येतील इथं, वाघर बिगर द्यायची, तळ बदलायचं आहे. हे आमचं बिऱ्हाड मस्तपैकी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आता थांबतो आणि धन्यवाद.